2001 साली पश्चिम महाराष्ट्रामधील दुष्काळग्रस्त भागातील गावांची अवस्था अशी होती. आणि आज या गावांची अवस्था अशी आहे. हे कसं शक्य झालं तर या योजनांमुळे. या योजनांमुळे या भागामध्ये राहणाऱ्या शेतकऱ्यांचं आयुष्य बदलून गेलं. एकेकाळी जनावरांना सुद्धा पाणी प्यायला नव्हते, त्या ठिकाणी आज भरपूर प्रमाणात पाणी उपलब्ध आहे. या भागातील लोकांनी स्वप्नामध्ये कधी विचारही केला नसेल की सरकारने राबवलेली एक योजना त्यांच्या आयुष्यात एवढा मोठा बदल घडवून आणेल. तर चला बघूया शेतकऱ्यांचं जीवन बदलून टाकणाऱ्या
Tembhu Yojana.
टेंभू योजनेत.
टेंभू सिंचन योजने. टेंभू सिंचन योजना.
टेंभू सिंचन प्रकल्प. टेंभू योजना.
टेंभू सिंचन.
कृष्णा नदी ही भारतातील महत्त्वाच्या नद्यांपैकी एक आहे. या नदीचे पात्र महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात एकूण 301 किलोमीटर पसरलेलं आहे. या नदीच्या काठची जमीन शेतीसाठी उपजाऊ, त्यासोबत नवीन पिकांची लागवड करण्यासाठी हा प्रदेश अत्यंत उपयुक्त आहे. या नदीच्या काठावर राहणाऱ्या शेतकऱ्यांची ओळख ही पहिल्यापासून प्रगतशील आणि संपन्न अशी होत आहे. या नदीवरती महाराष्ट्र सरकारने आशिया खंडातील सर्वात मोठा प्रकल्प उभारून या तिन्ही जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त भागातील लोकांना सुद्धा प्रगतशील बनवले. हे फक्त टेंभू योजनेमुळे. टेंभू योजना ही सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील टेंभू गावामध्ये सुरू केली. 1996 साली या योजनेला महाराष्ट्र सरकारने मंजुरी दिली. ही योजना Maharashtra Krishna basin development corporation म्हणजेच महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या अंडर येते. जेव्हा टेंभू योजनेला मंजुरी मिळाली तेव्हा मनोहर जोशी हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्या काळामध्ये आपल्याला महाराष्ट्रामध्ये भाजप आणि शिवसेना युतीचे सरकार बघायला मिळते. या योजनेचे फक्त एकच उद्दिष्ट आहे, ते म्हणजे कृष्णा नदीचे पाणी सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त भागातील गावांना पोहोचवणे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही योजना जरी सातारा जिल्ह्यामध्ये असली तरी या योजनेचे क्षेत्र सातारा जिल्ह्यात खूप कमी आहे. या योजनेचे क्षेत्र मोठ्या प्रमाणात आपल्याला सांगली जिल्ह्यामध्ये दिसून येते. टेंभू योजनेचे क्षेत्र जर बघितले तर आपल्याला सातारा जिल्ह्यात 600 हेक्टर, सांगली जिल्ह्यात 59,872 हेक्टर आणि सोलापूर जिल्ह्यात 20,000 हेक्टर एवढे आहे. सरकारने दुष्काळ भागात पाणी पोहोचवण्यासाठी कृष्णा कोयना उपसा जलसिंचन प्रकल्पाची सुरुवात केली. यातूनच पुढे टेंभू, म्हैसाळ आणि ताकारी योजना अस्तित्वात आल्या. म्हैसाळ योजनेचे पाणी कृष्णा नदीमधून उचलून म्हैसाळ गावाद्वारे आसपासच्या गावांमध्ये पोहोचवलं आहे. अशाच प्रकारे ताकारी योजनेचे पाणीसुद्धा कृष्णा नदीमधून उचलून ताकारी गावाद्वारे आसपासच्या गावांमध्ये पोहोचवले आहे. जर बघितले तर म्हैसाळ योजनेमुळे 10,000 हेक्टर क्षेत्राला आणि ताकारी योजनेमुळे 7,000 हेक्टर क्षेत्राला फायदा झाला आहे. या योजनांद्वारे प्रत्येक गावापर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी कॅनॉल, मोठमोठ्या पाईपलाईनचा उपयोग केला गेला आहे. मोठमोठ्या तलावांचं निर्माण करून त्यामध्ये पाणी सोडण्यात आलं आहे, ज्यामुळे येथे मोठ्या प्रमाणात पाण्याचा साठा तयार झाला आहे. अशा प्रकारे या सर्व गावांना कनेक्ट केले गेलं आहे. सातारा जिल्ह्यामध्ये कराड, सांगली जिल्ह्यामध्ये कडेगाव, आटपाडी, कवठेमहांकाळ, तासगाव, खानापूर आणि सोलापूर जिल्ह्यात सांगोला असे एकूण 7 तालुक्यांना या योजनेचा लाभ झाला आहे. कराड तालुक्यातील 6 गावे, कडेगावमधील 32 गावे, आटपाडीमधील 48 गावे, खानापूरमधील 45 गावे, कवठेमहांकाळमधील 21 गावे, तासगावमधील 26 गावे आणि सोलापूर जिल्ह्यात सांगोला तालुक्यातील 32 गावांना अशी एकूण 213 गावं आहेत, ज्या ठिकाणी 80,472 हेक्टर क्षेत्र आज नवीन पिकांच्या लागवडीसाठी अनुकूल झालं आहे. जरी सातारा जिल्ह्यामध्ये या योजनेचे क्षेत्र कमी असले तरी या जिल्ह्यामध्ये ऊस आणि फळबागांची शेती आज शेतकरी मोठ्या प्रमाणात करू लागलेत. त्यासोबत सांगली जिल्ह्याला ही योजना वरदानापेक्षा कमी नाही, कारण सर्वात जास्त या योजनेचा फायदा झाला असेल तर तो सांगली जिल्हा. या जिल्ह्यामध्ये ऊस, हळद, द्राक्षे आणि भाजीपाल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यातील सांगोलामधील शेतकरी डाळिंब आणि नवनवीन पिकांची शेती करण्यात यशस्वी झाले आहेत. या योजनांमुळे तिन्ही जिल्ह्यांमध्ये ऊसाच्या क्षेत्रात खूप वाढ झाली आहे. ऊसाचे क्षेत्र वाढल्यामुळे या भागात मोठ्या प्रमाणात ऊस कारखान्यांची सुरुवात झाली. त्यासोबत सांगली जिल्ह्यामध्ये द्राक्षे आणि हळदीची मोठे स्टोरेज उभारले गेले आहेत. या स्टोरेजमधून हा माल परदेशात एक्सपोर्ट केला जात आहे. त्यामध्ये दुबई, युरोप आणि वेस्टर्न कंट्रीजचा समावेश होतो. गावोगावी आठवडी बाजारांची सुरुवात झाल्यामुळे शेतकरी आपला माल प्रत्येक गावात जाऊन विकू लागलेत. सरकारने 1985 साली शहरांमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितींची सुरुवात केली. त्यासोबत गावापासून शहरांना जोडणाऱ्या रस्त्यांची कामेसुद्धा चांगली झाल्यामुळे शेतकरी आता जलद गतीने आपला भाजीपाला मुंबई, पुणे, सोलापूर आणि कोल्हापूर अशा मोठ्या बाजारपेठेत पोहोचवत आहे. जसे या योजनेचे काम पूर्ण होत गेले तसे लोकांच्या प्रगतीत आणि शेतीतील उत्पन्नामध्ये वाढ होऊ लागली. एकेकाळी या लोकांचे उत्पन्न 1000 रुपयांची सुद्धा नव्हते, ते आज लाखोंचे झाले आहे. ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना वर्षभर पावसावर अवलंबून राहायला लागायचे, त्या ठिकाणी आज या योजनांमुळे शेतकऱ्यांना 12 महिने पाण्याची कमी भासत नाही. त्यामुळे शेतकरी आज पाण्याची चिंता न बाळगता नवनवीन पिकांची शेती करू लागलेत आणि ते यशस्वी पण झालेत. नवीन उद्योगधंदे, शेती रिलेटेड असणारे ॲग्रिकल्चर बिझनेस, ट्रान्सपोर्टेशन आणि दूध व्यवसाय असे अनेक उद्योग क्षेत्रांमध्ये आपल्याला गावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसून येत आहे. जी इमेज तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसते त्यावरती जे लाल क्षेत्र आहे तेवढी जमीन ही 2001 साली बंजर जमीन होती आणि हे क्षेत्र तुम्ही 2020ला बघू शकता की किती क्षेत्र हे या योजनांमुळे हिरवेगार बागायत झाले आहे. यावरून एक गोष्ट समजते की या योजनेचा किती मोठा इम्पॅक्ट हा या भागावरती झाला आहे. जरी आज लोकांचं आयुष्य या योजनांमुळे बदलून गेलं असलं तरी या भागामध्ये राहणाऱ्या शेतकऱ्यांचं जीवन हे खूप गरिबीचं, कष्टाचं आणि हालाकीचं होतं.
त्या साली दुष्काळग्रस्त भागात प्रत्येक गावी जनावरांच्या छावण्या होत्या आणि या जनावरांना शासनाद्वारे चारा उपलब्ध केला जायचा.
मग आता हे का इथं आलं छावणीत आणि हे लोक आता आम्हाला ही चारा ही द्यायला आले, त्याच्यावर आमचं धारा ही काढून लेकरं ही सगळं म्हणजे खाणं पिणं इथंच राहतो आम्ही, घरी पण जात नाही. काय घरी जाऊन काय करणार आम्ही?
ये घर को नहीं जा रहे, यहाँ पे खाना पीना यहीं पे रहते हैं.
नाही जात आम्ही घर को.
लोकांना प्यायला सुद्धा पाणी नव्हते. त्या काळी टँकरद्वारे प्रत्येक गावात पाणी पोहोचवले जायचे. काही शेतकरी शेतीसाठी टँकरच्या पाण्याचा उपयोग करत असत, तर काही शेतीसाठी पावसाच्या पाण्याची वर्षभर वाट बघत असत. काही शेतकरी स्वतःच्या डोळ्याने हाताला आलेलं पीक जळून जाताना बघायचे. शेतकऱ्यांची आत्महत्या असो किंवा शेतीवरती कर्ज काढून परतफेड करू न शकलेले असे अनेक शेतकरी पुढे जाऊन कर्जबाजारी झाले. अशा कर्जबाजारी शेतकऱ्यांची संख्या त्या काळी खूप होती. पण आज या भागातील शेतकरी बांधवांचं आयुष्य हे आर्थिक, सामाजिक आणि दैनंदिन जीवन हे संपूर्णपणे बदलून गेलं आहे.
मला हे म्हणायचंय की ह्या पाण्याचा तुम्हाला शेतीसाठी काय फायदा झाला, कशा?
अहो, पूर्वी आम्ही टँकरनं पाणी पित होतो. आता आमचे 24 तास काठोकाठ विहीर आहेत. पूर्वी आमच्याकडे ऊस बघायला मिळत नाही. आता ह्या परिसरात 5 ते 6 कारखाने व्यवस्थित चालतात. एवढा ऊस, एवढं बागायत झाले टेंभू योजनेमुळं.
ज्यावेळी या योजनांद्वारे पहिल्यांदा गावामध्ये पाणी पोचले त्यावेळी लोकांनी अक्षरशः पाण्यामध्ये गुलाल, फुले आणि काही लोकांनी तर पाण्याचे दर्शन घेतले. खरंच ज्या ठिकाणी वर्षानुवर्ष दुष्काळ होता, शेतीसाठी आणि पिण्यासाठी पाणी नव्हते, त्या ठिकाणी पहिल्यांदा पाणी आल्यानंतर लोकांच्या आनंदाला सीमाच नव्हती.
खानापूर घाटमाथ्यावर अखेर टेंभू योजनेच्या माध्यमातून कृष्णा नदीचं पाणी दाखल झालं. मोठ्या प्रतीक्षेनंतर कृष्णा नदीचं पाणी आपल्या भागात मिळत असल्यानं नागरिकांनी पाण्याचं पूजन केलं. काही जणांनी फटाके फोडले तर काही जणांनी जल्लोष करत साखरही वाटली.
काही लोकांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले आणि हा आनंद मी या व्हिडिओद्वारे तुमच्यापुढे शब्दात व्यक्तच करू शकत नाही. स्वर्गीय आमदार संपतराव देशमुख यांच्या काळात या योजनेला मंजुरी मिळाली आणि त्याला पुढे नेण्याचे काम हे स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी केले. त्यांना या योजनेचे जनक सुद्धा मानले जाते. खरंच जर जनतेने योग्य नेता आणि योग्य माणूस निवडून दिला तर तो किती बदल घडवू शकतो याचं प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे टेंभू योजना.